जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे सत्याहत्तर छत्रपती शिवरायांनी हुसेन खानचा पराभव केला. हुसेन खान मियांना पठाण जणू दुसरा बहलोल खान अशी त्याची ख्याती. वृत्तीने खजाक, मोठा लढावय्य. जुलमी अधिकारी मियांना बंधूच्या अंमलाने गांजलेल्या कोप्पळ प्रांतातील रयतेची हाक छत्रपती शिवरायांच्या कानी आली. सरनोबत हंबीरराव मोहित्यांच्या हाताखाली महाराजांनी फौज रवाना केली. येलबुर्गाजवळ मोठी लढाई झाली. मराठ्यांच्या तुलनेत पठाणी सैन्य संख्येने जास्त असूनही मराठ्यांनी निकाराचे युद्ध केले. सहा प्रहारात कुल फौज बुडविली. सभासद बखर. हंबीरराव, धनाजी जाधव, नागोजी जेधे, कान्होजी जेध्यांचे नातू, सर्जेराव जेध्यांचे मूल आदींनी पराक्रमाची शर्थ केली. लढाईचे पारडे फिरले. हुसेन खान पळून जाऊ लागला तेव्हा तरण्या बांड नागोजी जेध्यांनी आपला घोडा पठाणाच्या हत्तीवर घातला. हत्तीची सोंड कापून हत्ती जेर केला. घाबरून हुसेन खानने सपकन बाण सोडला. बाण नागोजींच्या कपाळातून घुसून हनवटी फोडून बाहेर आला. बाण काढताच नागोजींनीच प्राण पंचतत्वात विलीन झाले. त्यांची पत्नी गोदूबाई जेध्यांच्या कारी गावी सती गेली. मियांना बंधू कैद झाली. नागोजी जेध्यांच्या हुतात्म्याची बातमी ऐकून महाराज कारी गावी जेध्यांच्या सांत्वनास गेले. प्रतिवर्ष एक शेर सोने देण्याचे माईन केले जेधेकरींना. बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी राजश्री संतोजीराजे भोसले. दक्षिण दिग्विजयावेळी राजश्री संतोजीराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाले. व्यंकोजीराजांना पाठविलेल्या पत्रात चिरंजीव संतोजीराजे असा केला आहे. जेस्विटच्या वृत्तांतात संतोजीराजे एक शूर सेनापती होता असा उल्लेख आहे. व्यंकोजीराजांसोबत मदुरेचे सैन्यसुद्धा संतोजीराजे, रघुनाथपंत हणमंते आणि हंबीरराव मोहिते यांच्याशी युद्ध करण्यास जिंजीत आले. व्यंकोजीराजांचा सैन्याचा पराभव होताच संतोजीराजांसोबत मदुरा नायकानेही तंजावरला वेढा दिला. संतोजीराजांचा पहिला बेत होता की मदुरा नायकाकडून भरमसाठ पैसा घेऊन तंजावरचा किल्ला आणि राज्य मदुरा नायकाच्या स्वाधीन करावे. परंतु रघुनाथ पंताच्या सल्ल्याने आणि शिवाजी महाराजांच्या पत्राने व्यंकोजीराजांच्या राज्याचा नाश करू नये अशी सूचना मिळाल्यावर संतोजीराजांनी मदुरा नायकासोबतचा शब्द मोडला आणि जिंजीला परत निघून गेले. इंग्रजांच्या सेंट जॉर्ज वखारेतून सुरतला पाठविलेल्या पत्रात संतोजीराजांच्या हाताखाली सहा हजार घोडदळ आणि सहा हजार पायदळ होते, तर व्यंकोजीराजांचे चार हजार घो घोडदळ आणि हजार पायदळ होते. यात व्यंकोजीराजांच्या घोडदळाने कमाल केल्याचा उल्लेख आहे, पण त्यांचे मुसलमानी पायदळ सैरावैरा पळत सुटले.
श्री गजानन मेंदळेंच्या श्री राजा शिवछत्रपती या ग्रंथात राजश्री संतोजीराजे यांच्या मातोश्री महाराणी नरसाबाईंची तुरळक माहिती आहे. सभासद बखरीत नरसाबाईंचा उल्लेख एक उपस्त्री म्हणून केला आहे. नरसाबाईंनी बावीस जानेवारी सोळाशे अठ्ठ्याऐंशीला बाळंभट उपाध्याय याला लिहून दिलेले एक दानपत्र आहे. त्रिनामळ म्हणजेच तिरुवन्नमल्लय प्रांतातील तोरपाड उर्फ नरसाबापूर नावाचे गाव नरसाबाईंनी दान दिले आहे. या नरसाबाई स्वतःचा उल्लेख महाराज राजश्री शहाजीराजे भोसले यांची स्त्री, राजश्री संतोजीराजे यांची माता राजश्री नरसाबाई असा केला आहे. जिंजी प्रांतातील विरणम येथून आंद्रे फायर याने पॉल ऑलिव्हला इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पाठविलेल्या एका पत्रात संताजी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावांपैकी एक भाऊ असल्याचे म्हटले आहे. बावीस जानेवारी इसवी सन सतराशे एकोणचाळीस मराठ्यांनी शिरगावचा किल्ला जिंकला. नोव्हेंबर सतराशे सदोतीसमध्ये मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातील या किल्ल्याला वेढा घातला. महिना झाला तरी किल्ला सर होत नव्हता, म्हणून मराठ्यांनी डिसेंबर अखेर वेढा उठवला. जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी मराठ्यांनी पुन्हा शिरगावला वेढा घातला. दिनांक बावीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी गड मराठ्यांच्या ताब्यात आला. सतराशे बहात्तरमध्ये मराठ्यांनी किल्ल्याची दुरुस्ती केली. पुढे अठराशे अठरामध्ये शिरगावचा ताबा इंग्रजांकडे गेला. बावीस जानेवारी इसवी सन सतराशे बत्तीस अखेर वाडेत राहायला जाण्याचा मुहूर्त ठरला. दिनांक बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रथसप्तमीच्या मुहूर्तावर शनिवार वाड्याची वास्तुशांत थाटात करण्यात आली. वास्तुशांतीकरिता खुद्द श्रीमंत बाजीराव पेशवे साताऱ्यास छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रण द्यायला गेले होते. पण काही कामानिमित्त महाराज येऊ शकले नाहीत. साताऱ्याहून अष्टप्रधानांपैकी काहीजण आले होते. नव्या हवेलीचे नाव काय असावे याबाबत काही निर्णय होत नव्हता. शेवटी बाजीराव साहेबांनीच नाव सुचवले. वाड्याची पाहणी करण्यात आली, तो होता शनिवार. वाड्याची पायभरणी झाली, तोही शनिवार होता. आज बावीस जानेवारी सतराशे बत्तीस वाड्याची वास्तुशांत व गृहप्रवेश होतोय, तोही शनिवारच, म्हणून वाड्याचे नाव ठेवले शनिवार वाडा. वाडा बांधताना ज्या लोकांच्या जमिनी विकत घेतल्या होत्या त्यांना व इतरांनाही बाजीरावांनी वाड्याच्या आसपास जागा दिल्या व वस्ती करण्यास परवानगी दिली. ही वस्ती म्हणजेच पुण्याच्या कसब्याच्या शेजारची शनिवार पेठ. वास्तुशांतीनिमित्त मोठ्या प्रमाणावर अन्नदान करण्यात आले. पेशव्यांनी सोहळा मोठा थाटातच केला. बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे त्र्याण्णव जुल्फिकार खानाचा पराभव. स्वातंत्र्यलढा संताजी धनाजीने बेळगाव धारवाड करत कर्नाटक प्रांतात नेला. नंतर ह्यांनी जिंजीकडे आपला मोर्चा वळवला. जिंजी किल्ल्यास जुल्फिकार खान, त्याचा बाप असद खान आणि शहजादा कामबख्श वेढा घालून बसले होते. संताजी साधारण पंधरा हजाराचे घोडदळ घेऊन तर धनाजी साधारण दहा हजाराचे घोडदळ घेऊन जिंजीस थडकले. प्रथम धनाजी आपली फौज घेऊन सामोरे आले आणि मोगली सैन्यावर हल्ला केला. मागून येणाऱ्या संताजीस अलमिर्द खान आडवा आला. अलमिर्द खान हा जिंजीचा मोगली फौजेला रसद पुरवीत असे. त्याची रसद मारीत संताजी पुढे निघून गेले. संदर्भ जेधे शकावली.
या लढाईचे फ्रेंच गव्हर्नर मार्टिन याने आपल्या डायरीत नोंद केली आहे. संताजी आणि धनाजी यांच्या या जोशासमोर मोगल सैन्याची दणादण उडवली. जिंजीच्या मोगली सैन्याची तर वाताहत झाली. त्यांची रसद तोडली गेली. अफवांचे पीक उठवले जाऊ लागले होते. त्यात किल्ल्यातून मोगली फौजेवर हल्ले होऊ लागले. स्वतः जुल्फिकार खान रसद आणण्यास बाहेर पडला असता त्याचा सामना संताजीबरोबर झाला. जुल्फिकार खान कसाबसा आपला जीव वाचवत परत छावणीत आला. जुल्फिकार खानने संताजीकडे वाट मागितली आणि जिंजीचा वेढा उठवण्याचा वायदा केला. बावीस जानेवारी सोळाशे त्र्याण्णव रोजी हुकुमाची वाट न बघता मोगली सैन्य जिंजी सोडून वांदिवशी येथे निघून गेले. बावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी संत रामदास स्वामी यांची समाधी. शके सोळाशे तीनच्या माघ वद्य नवमी रोजी आपल्या अंगची भगवत भक्ती व ईश्वरोपासनेचे तेज यांच्या जोरावर महाराष्ट्राला प्रपंच विज्ञान शिकवून चेतना देणारे विख्यात संत श्री समर्थ रामदास स्वामी यांनी समाधी घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधनाचे वर्तमान समजताच श्रींची इच्छा म्हणून रामदास आपल्या खोलीत गेले. त्यांनी अन्न खाणे सोडून दिले. फक्त दुधावर निर्वाह करून बाहेरचे हिंडणे फिरणेही बंद केले. शंभूराजांनी केलेल्या अनवविनीत कृत्यांच्या हकीकत स्वामींच्या कानावर आली. त्यांनी शंभूराजेंना पत्र लिहून शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी असा उपदेश केला. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत होती. माघ वद्य नवमीला श्रीराम मूर्तीस साष्टांग नमस्कार घालून स्वामी मूर्तिस्मुख भूमीवर बसले. शेवटची वेळ येऊन ठेपली होती. समर्थांनी उपदेश केला. माझी काया गेली खरे, परे मी आहे जगदा करे, ऐका स्वहित उत्तरे सांगेन ती. नका करू खटपट, पहा माझा ग्रंथ नीट, तेन सायुज्याची वाट थारती पडे. शेवटी स्वामींनी हरहर शब्द एकवीस वेळा उच्चारून श्रीराम या शब्दाबरोबर अवतार समाप्त केला. रामदासांचा जन्म शके पंधराशे तीस मध्ये रामजन्माच्या दिवशी झाला. हे जामगावचे कुलकर्णी सूर्याजी पंत ठोसर यांचे चिरंजीव. प्रथमपासूनच रामदास विरक्त होते. लग्नाच्या वेळी हे घरातून पळून गेले. नाशिकजवळील टाकळीस बारा वर्षे यांनी खडतर अशी तपश्चर्या केली आणि पुढील बारा वर्षे संबंध हिंदुस्थानात भ्रमण करून देवस्थिती स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली आणि दुःखाने विव्हळ होऊन कृष्णातीरी लोकजागृती व धर्मप्रसार करणाऱ्या आपल्या संप्रदायाची उभारणी केली.